शिकारी जसा शिकार करायला जात असताना त्याची शिकारावरती नजर असते, त्याच पद्धतीने मी ठरवलं पाहिजे, आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी ठरवलं पाहिजे की ह्या लोकसभा आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही आणि जे जे करावं लागेल ते ते आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. त्याचपासून आपण ठरवलं पाहिजे आणि ते म्हणजे की फालतू चर्चा सगळी बंद, एकच चर्चा की मी ज्या मतदारसंघातला आहे, मग नागपूर मधला आहे तर नागपूर लोकसभा, नागपूर ग्रामीण असेल तर नागपूर ग्रामीण लोकसभा, भंडारा गोंदिया असेल तर भंडारा गोंदिया, चंद्रपूर असेल तर चंद्रपूर, वर्धा असेल तर वर्धा, अमरावती असेल तर अमरावती, गडचिरोली असेल तर गडचिरोली, या आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही ही खूणगाठ आपण त्या ठिकाणी बांधली. आणि ती ताकद आहे आपल्याकडे, नाही असं नाही, फक्त विचलित होऊन त्या ठिकाणी चालणार नाही. शिकारी जसा शिकार करायला जात असताना त्याची शिकारावरती नजर असते, त्याच पद्धतीने मी ठरवलं पाहिजे, आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी ठरवलं पाहिजे की ह्या लोकसभा आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही आणि जे जे करावं लागेल ते ते आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. आणि ते जिंकायचं असेल तर पहिल्यांदा आपण लक्षात घ्या की जे बूथ आहे की तिथे आठशे बाराशे मतदानाचं बूथ आहे, त्या आठशे बाराशे मतदानाच्या बूथवरती मी असताना ज्या पक्षाला सपोर्ट करेल त्या पक्षाला किमान पाचशे मतं जातील हे मी बघेन, पाचशे मतं जातील हे बघेन. मग विकत घ्यावे लागले तरी विकत घेईन, मैत्री करून घ्यावे लागले तर मैत्री करून त्या ठिकाणी घेईन, पण घेईनच ही खूणगाठ त्या ठिकाणी बांधली पाहिजे. उमेदवार येईल न येईल, उमेदवार येईल न येईल, उमेदवाराची वाट न बघता मीच उमेदवार आहे हे ठरवून आपण इलेक्शन मध्ये उतरला पाहिजे हे लक्षात. आणि म्हणून ही जी ज्योत महात्मा फुलेंनी सुरुवात केली ती कायम पेटत राहिली पाहिजे, ती जिवंत राहिली पाहिजे, ही आपली असणारी जबाबदारी.
मनूला उलटून लावण्याचं कामकाज हे पूर्णपणे शाहू महाराज आहेत, बाबासाहेब आहेत यांनी केलेलं आहे आणि म्हणून आपण फुले शाहू आंबेडकर वाद असं म्हणतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.